लाडकी बहिणीचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली. सक्का लाडका भाऊ. आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावत्र भाऊ झाले.
नमस्कार, माय sarkari yojna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरायचा, लाभार्थ्यांची पात्रता काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. हा व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरील व्हिडिओ फीडवर जाऊन पाहू शकता. आज आपण या योजनेबद्दलची नवीन अपडेटेड माहिती पाहणार आहोत, म्हणून कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर झाल्याचे निवडणूक निकालातून स्पष्ट झाले आहे. 2024च्या जुलै महिन्यात अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सादर केली होती आणि ही योजना लगेच अंमलात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार या योजनेच्या 5 हप्ता जमा करण्यात आल्या. निवडणुकीपर्यंत या योजनेचे 7500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. दरम्यान विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान महायुतीने सादर केलेल्या घोषणापत्रात म्हटले होते की जर महायुती पुन्हा सत्तेवर आली तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारे रक्कम वाढवले जाईल. जर महायुती पुन्हा सत्तेवर आली तर महिलांना महिन्याला 2100 रुपये दिले जातील. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला 288 पैकी 235 जागांचे बहुमत मिळाले आणि महायुती लवकरच सरकार स्थापन करणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळेल याकडे महिला वर्गाचे लक्ष केंद्रित झाले आहे. तसेच पुढील हप्त्यात 1500 रुपये की 2100 रुपये दिले जातील याबाबत सर्वांनाच शंका आहे. दरम्यान मुख्यमंत्री eknathshinde यांनी यावर भाष्य केले आहे. शिवसेना शिंदे गट नेते म्हणून निवडून आल्यानंतर eknathshinde यांनी पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांसह काही सामान्य महिलांशी संवाद साधला. यावेळी महिलांना संबोधित करताना eknathshinde म्हणाले, आता तुम्हाला 1500च्या ऐवजी 2100 रुपये दिले जातील याबाबतही आम्ही निर्णय घेत आहोत. तुम्ही निवडणुकीत घेतलेला निर्णय अतिशय यशस्वी ठरला आणि आम्हाला मोठा विजय मिळाला. पत्रकार नेहमी मला विचारत होते की तुम्हाला किती जागा मिळतील, त्यावेळी मी त्यांना सांगायचो आम्हाला बहुमत मिळेल, पण तुम्ही तर विरोधकांना डम्पिंगमध्ये टाकलं आहे. eknathshinde पुढे म्हणाले, प्रिय बहिणींनो, तुम्ही राज्यात इतिहास घडवला आहे आणि मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुपरहिट झाली आहे. मुख्यमंत्र्यांची बहीण झाली लाडकी आणि विरोधकांना बसली धडकी. दरम्यान शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी eknathshinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशा घोषणा दिल्या. पुढील 5 वर्षांसाठी एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावे. महिलांच्या आशीर्वादाने eknathshinde पुन्हा मुख्यमंत्री होतील. हा दुःख संपवू द्या, माझा लाडका भाऊ सत्तेवर यावा, अशा घोषणा यावेळी महिलांनी दिल्या. राज्यातील महिलांना 6वा हप्ता कधी मिळेल याबाबत सरकारकडून अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. असे मानले जात आहे की सरकार स्थापन झाल्यानंतर डिसेंबरमध्ये महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ता एकत्र जमा झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे 6 हप्ता मिळणार आहे. नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुका आणि निवडणुकीनंतर जाहीर होणाऱ्या निकालामुळे महिलांना डिसेंबरमध्ये लाभ मिळू लागेल. अधिकृत माहितीसाठी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन योग्य माहिती पडताळून पहा किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.